अतिशय सुंदर भाषण. शिक्षक दिन. शिक्षक म्हणजे एक समुद्र ज्ञानाचा, पावित्र्याचा एक आदरणीय कोपरा. प्रत्येक व्यक्तीच्या मनातला शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा, शिक्षक शब्दांनी ज्ञान वाढवणारा, शिक्षक जगण्यातून जीवन घडवणारा, शिक्षक तत्वातून मूल्ये फुलवणारा. अशा या आदरणीय वंदनीय माझ्या सर्व गुरुजनांना मी प्रथमतः मनपूर्वक वंदन करतो व शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या भारताचे राष्ट्रपती असणारे आदर्श शिक्षक म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. आपले आयुष्य घडवण्यासाठी आपल्या आईवडिलांनंतर महत्त्वाची भूमिका निभावतात ते म्हणजे आपले शिक्षक. ते आपल्याला यशाच्या दिशेने जाण्यासाठी नेहमीच प्रेरणा देतात. त्यांच्याशिवाय आपले जीवन अपूर्ण आहे. आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांचा आदर ठेवला पाहिजे. मातीच्या गोळ्यांना सुंदर आकार दिला तुम्ही, निस्तेज अशा ताऱ्यांना प्रकाश दिला तुम्ही. अशा प्रकारे शिक्षक दिन हा कष्टाचा सन्मान करण्यासाठी तसेच आपल्या जीवनातील त्यांची विशेष भूमिका ओळखण्यासाठी साजरा केला जातो. हा दिवस उत्साहाने, क्रियाकलापांनी आणि विशेष कामगिरीने भरलेला असतो, जो विद्यार्थ्यांनी विशेषतः त्यांच्या शिक्षकांसाठी आयोजित केला आहे. शिक्षक दिन हा केवळ भारतातच साजरा केला जात नाही, तर अध्यापनाच्या सामर्थ्याचे कौतुक करण्यासाठी तो संपूर्ण जगात साजरा केला जातो. तेव्हापासून आजपर्यंत आपण सर्वजण शिक्षक दिन साजरा करतो. मी माझ्या सर्व गुरुजनांना पुनश्च एकदा वंदन करतो आणि माझे भाषण संपवतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवं आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.